नमस्कार. बिग बॉस फेम अभिनेत्री tina datta हिने नुकतंच झालेल्या एका मुलाखतीत खाजगी आयुष्याबद्दल मोठं वक्तव्य केलं आहे. अभिनेत्रीने एग फ्रीजिंग आणि सरोगसीबद्दल मोठं वक्तव्य केलं आहे. लग्नाबद्दल टीना म्हणाली, माझं लग्न व्हावं अशी माझ्या आई-वडिलांची इच्छा आहे. पण लग्न नाही झालं तर सरोगसीच्या माध्यमातून बाळाचं जगात स्वागत करायचं. सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त tina datta हिच्या वक्तव्याची चर्चा रंगली आहे. माझ्या जवळच्या मित्राने मला एग फ्रीजिंगचा सल्ला दिला आहे. मला असं वाटतं मुली 20व्या शतकातील आहेत तर त्यांनी एग फ्रीज करून घ्यायला हवेत. कारण हे वय योग्य वय आहे. वयाच्या 35व्या वर्षानंतर अनेक अडचणी येतात. त्यामुळे प्रत्येक मुलीने एग फ्रीज केले पाहिजे. एग फ्रीज करणं हा एक सामाजिक बदल आहे, असे देखील अभिनेत्री म्हणाली. आतापर्यंत अनेक अभिनेत्रींनी त्यांचं एग फ्रीज करून घेतलं आहे. अभिनेत्री टीना दत्ताबद्दल सांगायचं झालं तर तिने उतरन या हिंदी टीव्ही मालिकेतून आपल्या करिअरला सुरुवात केली होती.